गोष्टीचे चुका तुम्ही करायचं आणि कोणी करा मी होतो असं त्याच्या तुम्ही पाठीमागे घालायचे त्यांना आम्ही सफर होतो त्याच्यामध्ये साहेब ऐकून घ्या कोणाने मार्केटच किती महिन्यापासून काम चालू आहे मटन मार्केट तो रस्ता आहे तिथे स्मशानभूमीचा किती महिन्यापासून चालू विचारून बघा तुम्ही माहिती काढा तुम्ही त्या गोष्टीची नेरी नाक्या जो आज सुद्धा बघा तुम्ही त्या गणपती मंदिर आहे बालाजी स्वीटच्या समोर साहेब किती दिवस झाले झालेला खाली उतरण्यासाठी सुद्धा रस्ता नाही म्हणजे आम्ही डोळ्यावर पट्टी बांधली आम्ही पट्टी बांधली ग डोळ्याला दिसत नाही का आम्हाला गाडी उतरू शकत नाही नेरी नाक्या आज सुद्धा गाडी उतरू शकत नाही साहेब तिथे साहेब आपलं काम आहे अतिक्रमण काढ माझं थोडेच काम आहे तुमच्याकडे टीम आहे तुमच्याकडे वेगळा विभाग अतिक्रमण काढायचा अतिक्रमण माझा रस्ता नाहीच आहे मी तेच सांगतोय की आमचे रस्ते नाहीचे महानगरपालिकेच्या नाहीचे रस्ते मी तेच का सांगतोय नॅशनल हायवे नाही समांतर रस्ता खालचा आणि त्याच्या बाजूला जे आहे त्याच्या बाजूला तुमचेही आहे